जय श्रीराम ताईंनो आणि दादांनो श्री, दादा श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सत्तावीस डिसेंबर भगवंताचे प्रेम कसे उत्पन्न होईल ते पहावे बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात ते चमत्कार करता आले म्हणजे ब्रह्मज्ञान झाले असे नाही म्हणता येणार संतांचे दर्शन झाले पण त्यांच्या आजूबाजूचे लोक पाहिले तर वाईट दिसतात आपण दवाखाना पाहायला गेलो तर निरोगी लोक आपल्याला तिथे कसे दिसतील आमची प्रपंचाची नड संताने दूर करावी हे म्हणणे चुकीचे नाही का ती दूर करण्यासाठी प्र, प्रापंचिकाकडे जावे संताकडे नव्हे आता दुखणे बरे व्हावे म्हणून जरी राम राम म्हटले तरी ते वाया जात नाही सत्पुरुषाचे अत्यंत उपकार असतील तर रोगाचे निदान काय आहे ते त्यांनी शोधून काढले आपल्याला हवेपणाचा रोग झाला हवे आहे हवे नको पण जिथे आहे तिथे समाधान नाही हे खास आपल्या भजन पोजनाचा हेतू कोणता असेल तो समजून भजन पूजन करा म्हणजे झाले आज भगवंत हवा असे म्हणणारे लोक थोडेच आहेत आणि ज्यांना भगवंत हवा असतो तो भगवंतासाठी नको असतो तो त्यांच्या प्रपंचासाठी हवा असतो ज्याला भगवंताकरताच भगवंत हवा त्याला समाधान खास मिळेल त्याला कशाचीही अट नाही त्याला वयाची मर्यादा नाही विद्येची नाही बुद्धीची नाही पैशाची नाही कशाचीही नाही तळमळीची मर्यादा आहे खरोखर परमार्थ हा अनुमानाचा नाही आपण नुसते बोलतो कृती काहीच करीत नाही म्हणून तो आपल्या आवाक्याबाहेर आहे असे आपल्याला वाटते न करायला सबबी पुष्कळ कर सांगता येतात अर्जुनाला भगवंतांनी युद्धाला उभा राहा म्हणून सांगितले अर्जुन सबबी सांगू लागला देवाला फार वाईट वाटले देहबुद्धीमुळे अभिमानामुळे भगवंताच्या आज्ञेला सबबी येतात व्यवहारात सबबी सांगण्याची आम्हाला फार सवय झाली आहे प्रयागाला मुलगी आजारी पडली तर मनुष्य लगेच तिकडे जातो आणि काशी जायचे तर योग येत नाही असे म्हणतो आज्ञेला सबब सांगणे हे मोठे पाप आहे एखाद्या सावकाराला सांगितले की तुझ्या जवळचे सर्व देऊन टाक तर तो कदाचित देईलही पण मी दिले ही आठवण नाही जाणार त्याची जो द्यायला सांगतो तोच दाता असतो हे तो विसरतो व्यापाऱ्याला स्वप्न व्यापाराचेच पडते त्याप्रमाणे आपण ज्याचा सहवास करावा त्याचे प्रेम येते भगवंताविषयी प्रेम कसे उत्पन्न होईल ते पहावे सहवासाने निश्चयाने किंवा आपलेपणा विसरल्याने परमेश्वराचे प्रेम येते पुष्कळ दिवस एका घरात राहिल्याने त्या घराविषयी नाही का आपल्याला प्रेम येत मुंबईत राहणाऱ्याला मुंबई, मुंबई आवडते याचे कारण सहवास गांजा प्रथम ओढताना जरी ओकारे आली तरी सवयीने त्याचे प्रेम येऊ शकते नापसंद नवऱ्याशी जरी लग्न झाले तरी, तरी मुलगी निश्चयाने त्याच्यावर प्रेम करायला शिकते म्हणजेच प्रेम निश्चयाने येऊ शकते राम आपल्या हृदयात आहे ही भावना ठेवूया रामाहून मी वेगळा नाही आणि तो माझ्या हृदयात आहे असा दृढ निश्चय करून ही भावना वाढविले पाहिजे बोध वाक्य आपले प्रेम प्रपंच लावले आहे ते रामनामी लावायला पाहिजे प्रवचनाच्या शेवटी आपण सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नामाचे नामस्मरण करूया श्रीराम जय राम जय ला जय राम श्रीराम जय राम जय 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 जय राम अयोध्येचा राजा आणि आपल्या सर्वांचे आराध्य दैवत म्हणजेच भगवान श्रीराम आणि श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते धन्यवाद